शहीद जवानांच्या मातापित्यांचा सन्मान करून रक्षाबंधन साजरे. इस्लामपूर देशभक्ती आणि कुटुंब प्रेमाचा अनोखा संगम साधत येथील महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट व शहर युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांनी रक्षाबंधन सणानिमित्त शहीद जवानांच्या मातापित्यांचा विशेष सत्कार व सैन्य सेवा संपून घरी आलेल्या जवानांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात ज्या मातापित्यांनी देशासाठी आपल्या पुत्राचे बलिदान दिले त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट महिला कार्यकर्त्यांनी शहीद जवानांच्या पित्यांना राखी बांधून त्यांच्याप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. हा क्षण अत्यंत भावनिक होता. याचवेळी त्यांच्या चेहऱ्यावर आपल्या मुलाच्या शौर्याचा अभिमान स्पष्ट दिसत होता. आपण आज येथे सुरक्षित आहोत ते केवळ या शूर जवानांच्या आणि त्यांच्या त्याग करणाऱ्या कुटुंबांच्यामुळे. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या नात्याचा असला तरी आज या कार्यक्रमातून आपण देशाच्या रक्षकांना आणि त्यांच्या कुटुंबांना दिलेले वचन अधिक दृढ होत आहे. या प्रसंगी जवानांच्या मातापित्यांना एक छोटंसं रोपटं देऊन गौरवण्यात आले. हा कार्यक्रम केवळ एक सत्कार समारंभ नव्हता, तर समाजाला एकजूट करण्याचा आणि शहीद कुटुंबांप्रती आदर व्यक्त करण्याचा एक प्रयत्न होता. यावेळी शहाजी पाटील, खंडेराव जाधव, पुष्पलता खरात, आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बाळकृष्ण सावंत, अभिजित पाटील, विजय देसाई, सचिन कोळी, अंकुश जाधव, दत्ता फल्ले, अभिजित पाटील, अकबर मुंडे, राहुल नागे, सचिन ताटे मेजर, रोजाताई किनीकर, कमलताई पाटील, शैलजा जाधव, मंदाकिनी चव्हाण, मालन वाकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट कार्यकर्ते उपस्थित होते.